नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी पितृपक्षाच्या निमित्ताने नांगरगाव येथील लोणावळा नगर परिषदेची लोकमान्य टिळक शाळा येथे विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्ते प्रदीप थत्ते यांच्या आईच्या इच्छेनुसार स्वर्गीय बाबांच्या स्मृतीनिमित्त समाजात होणाऱ्या शारीरिक शोषणाच्या पार्श्वभूमीवर गुड टच आणि बॅड टचबद्दल शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये प्रात्यक्षिकासह जनजागृती करण्यात आली. यावेळी लोणावळा शहर राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्षा श्वेताताई वर्तक, ॲडव्होकेट मोनाली शेलार, ॲडव्होकेट पूजा बुटाला, डॉक्टर सीमा शिंदे आणि रत्नपारखी मॅडम यांनी मार्गदर्शन केले. यानंतर विद्यार्थ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका नीता पवार, शिक्षिका नीलम कडाळे, शुभांगी पालकर, स्वाती येवले यांनी पाहुण्यांचे स्वागत आणि आभार मानले. संदीप तळेगावकर, युसुफ मुल्ला, विवेक आत्तारदे, बाळू दुर्गे आणि राजेंद्र कदम आदींचे सहकार्य लाभले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
येतात एक प्रदीप थत्ते, तर त्याच्याविषयी मी थोडंफार बोलते. माझ्या शाळेचे शिक्षक आहेत ते, माझे सर, त्यांच्यासाठी हे बोलत होतं. मला आज फार आनंद झाले की त्यासाठी मी आले. आणि तुम्ही पण असं शिकून मोठे व्हा की उद्या तुम्ही मोठं झाल्यावर असं येऊन बोलायला पाहिजे आणि असं कुठे पाहुणे म्हणून बोलायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आणि आता डॉक्टर मॅडम आहे, तुम्हाला आत्ताशी जी परिस्थिती आहे, गुड टच बॅड टच त्याच्याविषयी प्रात्यक्षिक दाखवतील किंवा, पण ते लक्षात ठेवा सगळं आणि व्यवस्थित शाळा शिका.
खूप खूप धन्यवाद मॅडम. यानंतर
सीमा शिंदे.
काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम केले जातात आणि तिथे गर्दी जमवायचा प्रकार असा असतो, पण एवढ्या छोट्या आणि कमी संख्येने असल्या मुलांसाठी सुद्धा थत्ते साहेब हा कार्यक्रम आयोजित करतायत. खरंच ती काळाची गरज आहे. पण त्यांनी हा विचार नाही केला की इथे कमी विद्यार्थी, आपण कुठेतरी मोठ्या शाळेत करूया. त्यांनी इथे स्वतःच्या गावामध्ये, मला असं वाटतं, तिथे करतायत, ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप छान शाळेत, प्रत्येक गावामध्ये जर शाळांसाठी काम करणारे असे जर व्यक्ती असतील तर नक्कीच झेडपीच्या शाळांचा किंवा नगरपालिकेच्या शाळांचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि विद्यार्थ्यांनी पण आज समजून घ्यायचंय, ताई काय सांगतायत त्यानुसार वागायचं. ठीक आहे.
Bad touch. Okay, आता आपण मागच्या वेळेला भेटलो होतो तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं कुठला स्पर्श हा चांगला असतो, बरोबर आहे? तुम्हाला आवडतो, ओके असता, तुम्ही कम्फर्टेबल असता, तो गुड टच, बरोबर आहे? मग गुड टच जेव्हा मी दाखवेन तेव्हा तुम्हाला गुड टच करायचं आहे, ओके? आणि जेव्हा बॅड टच असेल तेव्हा तुम्हाला बॅड टच करायचं आहे, ओके? ज्या स्पर्शामुळे तुम्हाला कम्फर्टेबल वाटणार नाही तो बॅड टच असतो.
बरोबर आहे ना? आणि गुड टच कुठला असतो की आपण कम्फर्टेबल असतो, कुणी आपल्याला हात लावला तर आपल्याला त्याचं वाईट वाटत नाही, आपण सॅड मूड मध्ये नसतो, हॅपी असतो, तर ते गुड टच. ओके, त्याचा प्रात्यक्षिक आपण आता करूया. ओके मॅडम, ह्याला पण करून दाखवा. हे बघा,
चेअर्स त्या दोन तिकडे घेतले, त्या दोघी थोडं मागे.
हा पहिला टच आहे. कसा आहे हा? Good touch. Yes, okay. आता हा टच कसा आहे? बॅड. ओके, त्यालाही करून दाखवा मॅडम. Bad touch. Okay, आता असा हा कसा टच आहे? Good touch, bad. हे बघा, हा कसा टच आहे? बॅड. हे बघा, हा बॅड टच, बरोबर? ओके, आता हा हिला मी असं केलं, हा असं केला. ओके, हा गुड टच आहे, पण मी हिला असा केलं, बॅड टच, बरोबर आहे? ओके, आता ही आपली एक छोटी दीदी, हिला आपण असं केलं नॉर्मल. हा कसा टच आहे? गुड. हिला असं केलं, बरोबर? आता हा हिला असं इकडनं आपण टच केलं, बॅड टच, बरोबर आहे? हिला इकडे टच केला, बॅड टच, बरोबर आहे? हिला हात दे मला. नाही, गुड, हा गुड, नॉर्मल, बरोबर आहे? ओके, सगळ्यांना कळलेलं आहे? ऍक्टिव्हिटी मधनं आपल्याला हे शिकायला मिळतंय की ज्या स्पर्शाने आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तो आहे गुड टच, ज्या स्पर्शाने आपल्याला अनकम्फर्टेबल वाटेल तो आहे बॅड टच, बरोबर आहे? पण ज्या वेळेला बॅड टच झाला त्यावेळेला तुमची ड्युटी काय? सगळ्यात पहिले तुम्ही कोणाला सांगणार? शाळेत असताना, घरी असताना, किंवा किंवा मोठी दीदी, बरोबर? मोठी दीदी. तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही रस्त्यातनं येता जाता आणि त्यावेळेला जर काही असा प्रॉब्लेम झाला तर तुम्ही पटकन आरडाओरडा करून लोक गोळा करायचे, बरोबर आहे ना? तुम्हाला लोक गोळा करता आली पाहिजेत, बरोबर आहे का? पटकन जर शाळेतनं तुम्ही जाता येता कोणालाही हा प्रकार दिसला, समजा तुमची कोणी मैत्रीण आहे, तिच्या बाबतीत दिसला, ती घाबरून गेलेली आहे, तर दुसऱ्या मैत्रिणीला हे सांगता आलं पाहिजे. आणि मी मागच्या वेळेसही तुम्हाला क्लिअर केलं होतं, तुमचे घरातले आई बाबा, तुमच्या घरातले भाऊ बहीण जे असतील, केवळ त्याच लोकांच्या बरोबर तुम्ही क्लोज असता, बरोबर आहे ना? बाकी मित्र मैत्रीण, मैत्रिणीचे कोणीतरी काका, ह्यांचे काका, त्यांचे आजोबा, त्यांचे कोणतरी मामा नाही.
घरामध्ये 2 महिन्याचं किंवा आजूबाजूला 2 महिन्याचं, 3 महिन्याचं बाळ असतं, माहिती आहे ना, 6 महिन्यापर्यंत. तर त्याला आहे ना तुम्ही सगळेजण खूप उपजत असता, तेव्हापासून तुम्हाला कळतं हा माझ्या आईचा स्पर्श आहे, हा माझ्या बाबांचा स्पर्श आहे. त्याला तुम्ही आईपासून वेगळं केलं की तो लगेच रडायला लागतो. बघितलेत का कधी? हा, फार क्वचित. आणि फार क्वचित अशी मुलं आहेत की जी अनोळखी माणसाकडे जातात आणि गेली तरी 5 मिनिटापेक्षा जास्त थांबत नाही. म्हणजे लहान असताना तुम्ही जेव्हा लहान होता, जेव्हा तुम्ही जी ही आज जे तुम्हाला समजतंय, जेव्हा तुम्हाला स्वतःचं नावही माहीत नव्हतं, तेवढे लहान होतात तेव्हा तुम्हाला स्पर्श कळत होता की हा माणूस मला स्पर्श करतोय, हा स्पर्श माझ्या आपुलकीचा नाहीये, माझ्या कम्फर्टचा नाहीये, हे कळत होतं. मग मोठं झाल्यानंतर आम्ही तो स्पर्श लपवतो. का लपवतो? आम्हाला कोणी बॅड टच केला, आम्हाला कळला तरी आम्ही लपवतो. का लपवतो? कारण आमच्यात असलेली आंतरिक भीती, आणि मग त्यामुळे समाजात ह्या वेगवेगळ्या घटना घडतात, हो की नाही? म्हणजे तुम्ही लहान होतात तेव्हा तुम्हाला कळत होतं ना हा स्पर्श. मग आता घाबरायचं नाही, कोणतीही भीती मनात बाळगायची नाही. आणि मॅडमनी सांगितलं ते सगळं लक्षात ठेवायचं. आणि जी अनोळखी माणसं आहेत त्यांचा कुठलाच स्पर्श घ्यायचा नाही.
तुम्हाला असं धरून नेते.
हो, म्हणून तर ते म्हणलं बरोबर.
ओळखीच्या माणसाबरोबर हा, तुमचा अगदी जवळचा नातेवाईक आहे, आई वडील काका मामा सोडून कितीही जवळचे किंवा शेजारी माणूस आहे, जेंट्स, मुलींना सांगते आणि मुलांना सुद्धा, तरी पण त्यांच्या बरोबर जायचं नाही. हे महत्वाचं आहे की त्यांचं तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, त्यांचे भाव समजून घ्यायला शिका. हा टच अनोळखी लोकांबरोबर 100% जायचं नाही, पण ओळखीच्या लोकांबरोबर सुद्धा असं नेलेलं जायचं नाहीये.
जायचंच नाही.
आता दुसरं महत्वाचं जे सांगायचं आहे की हे गुड टच बॅड टच शिकवलं, बरोबर, हे कशासाठी, काय होतं पुढे जाऊन त्याचं? बॅड टच केला त्याने, बरोबर, पुढे काय त्याचं थेट कोणाला भविष्य सांगता येते का? मुलींमध्ये सांगा, उभं राहून सांगा, घाबरू नका.
बरोबर आहे का चुकीचं हे महत्वाचं नाहीये, बोलणं महत्वाचं आहे.
आणि यातून ह्या ज्या 20-25 लोकांना सरांची जी प्रामाणिक इच्छा आहे त्याच्यातून तुमच्या 5-10 लोकांनी जरी मेसेज घेतला तरी आम्हाला तेच हवंय. एक सुद्धा मुलगी फसता कामा नये. आलं का लक्षात? फसणे म्हणजे काय, काय म्हणायचंय आम्हाला सगळ्यांना? आम्ही का आलो आहोत? खूप बिझी लाईफ आहे प्रत्येकाचं, इथे का आलो आहोत? त्याचं सार्थक होईल. एकाने तरी उत्तर द्या काहीतरी. हा,
बॅड टचला आपण प्रोत्साहन दिलं तर काय होईल पुढे? पुढे काय होऊ शकतं?
त्या लोकांचा काय उद्देश असतो, त्याच्यातून काय घडतं पुढे जाऊन,
हा, काय उद्देश असतो? कुठली गोष्ट होऊ शकते आपल्या लाईफमध्ये?
त्याची कल्पना आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना?
तुम्ही मोबाईल
टीव्हीवर बघता की नाही? हा, मग काय होतं पुढे? त्याच्यामध्ये तुम्हाला असे फिलिंग्ज असतात की तुम्हाला चांगलं वाटतं, आलं का लक्षात? Still it is bad. तुम्हाला त्यावेळी छान वाटतं, अरे कोणीतरी तुम्हाला टच करते, आणि ते एजच असं असतं की तुम्हाला छान वाटू शकतं, पण त्याचा शेवट कंपल्सरी वाईट आहे. त्यामुळे तुम्ही हे सहन करायचं नाहीये. आलं का लक्षात? प्रत्येक गोष्टीला एक वय असते, एक वेळ असते. तुम्हाला आत्ता अभ्यास करायचा आहे, कुठपर्यंत? 20-25व्या वर्षापर्यंत अभ्यास करायचा आणि तुमच्या घरातले ठरवणार आहेत की तुमचं लग्न कधी करायचंय. आलं लक्षात? त्यामुळे हे सगळं टाळायलाच हवं, नाहीतर मग पुढचं सगळं जीवन कठीण आहे.
आता स्पेशली मुलांच्या नाही, त्यात मुली पण येतात, पण अजून एक सूचना की आता सध्या नशेचं प्रस्थ जास्ती वाढलेलं आहे. छोटी छोटी मुलं पण नशा करतात. एक तर स्वतः आपण करू नये, कारण का त्याच्याने शरीर खूप खराब होतं, शरीर खूप खराब होतं. कारण का उदाहरण सांगते की गांजा लोणावळ्यात आलेला आहे, गांजा ओढला तर तो हाडात जाऊन बसतो बोनमध्ये आणि ते हाड निकामी होतं. अशी कितीतरी केसेस तुम्ही डॉक्टरांच्या ह्याच्यात बघू शकता. तर कोणीही नशा आणि कोण आजूबाजूचं करत असेल तर कृपा करून इन्फॉर्म करा प्रदीप सरांना की आम्ही त्यांना त्याच्या 10 मधला एक जरी वाचला आपण त्यांना हे केलं तर हे आहे. थोडं नशेसाठी पण सगळ्यांनी हे करा.
इंडस्ट्री आपल्या भागात परराज्यातले खूप लोक राहतात. अगदी गावात आमचं 70% बाहेर त्यांचं झालेलं आहे आणि ते लोक इथं काही काम करून गावाला निघू जाऊ शकतात. त्यांच्यापासून मेन सावध राहायचं असं आपल्या इथं राहायचं, पण ती शक्यता जास्त असते. फार अनोळखी लोक आहे. डोंगरगाव पण सगळं आता भाड्यावर चाललेलं आहे, फक्त वेताळनगरलाच नाही आहे कोण भाडेकरू. आणि काल एका लोणातल्या चांगल्या शाळेमध्ये मुली स्कूल व्हॅनमधनं उतरल्या, शाळेतनं जाताना गेल्या फुलं बघायला वर, तिथे लोकांनी युनिफॉर्ममधले फोटो काढले, प्रिन्सिपलला रेड हँड पडला. कॉन्व्हेंटमध्ये का मॅडम झाला प्रकार, आणि त्या शाळा सुटायच्या वेळेला पडतात. हे असं पूर्वी जायचं, शाळेत आलं की गेटच्या आत यायचं. पूर्वी तुम्हाला मुलींना दुसरीकडे बाथरूमला जावं लागायचं, आता तिथं जावं लागत नाही, त्यामुळे शाळेच्या बाहेर राहायचं तर असं संबंधच नाही कोणाला काही.
प्रश्नच येत नाही, अजिबात नाही.
आणि एक काय होता मॅडम, आजूबाजूच्या घरांमध्ये या मुलींना जावं लागायचं, एवढ्या नाही तर रस्त्यात एवढी वाईट परिस्थिती. मग त्या आरामदामनी सगळं बांधून दिलंय. आणि अजून एक माझं सांगणे, तुमचे आई वडील तुमच्यावर प्रेम करतात का? तुम्ही पण आई वडिलांवर करायचं शेवटपर्यंत, हे लक्षात ठेवा. कारण आई किंवा वडील नसणं, आम्ही किती मोठे झाले तरी आमचे वडील गेले आम्हाला काय आधार जातो तो आम्हाला माहिती. मी आज वडील आहे दोन मुलांचा, पण मला माझे वडील गेले मला कळतंय काय होतंय. त्यामुळे तुम्ही पण त्यांच्यावर प्रेम करायचं, लक्षात घ्या.
कधीतरी आई पण
आलेली आहे. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये असे भाव आहेत की आपल्या ह्या मुलांचं काहीही वाईट होता कामा नाही. या परिस्थितीत त्यांनी त्या लेवलला जाऊन, मुलांच्या लेवलला जाऊन समजून आणि त्या परीने मार्गदर्शन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण या ठिकाणी आलात आणि मुलांना हे मार्गदर्शन केलं, अगदी प्रात्यक्षिकासह त्यांनी ते दाखवून दिलं. यासाठी मी शाळेच्या वतीने सर्वांचेच खूप खूप आभार मानते या ठिकाणी आणि आपल्या मुख्याध्यापक मॅडमना विनंती करते की आता ठीक आहे, चालेल.
तुम्हीच द्या सगळ्यांना. स्वागत नाही, आपण आभारच मानायचे.
या ठिकाणी माननीय श्री शेखरभाऊ वर्तक सर यांचं आभार आणि स्वागत दोन्ही आता एकदम यांचं आमच्या मुख्याध्यापिका मॅडम यांनी करावं यांना विनंती करते. शेखर वर्तक, लोणावळा शहर राष्ट्रवादी अध्यक्ष या ठिकाणी यांचं स्वागत ही या ठिकाणी करावं. मोनालीताई शेलार मॅडम यांचं स्वागत या ठिकाणी मॅडम यांनी करावं. यांचंही या ठिकाणी आमच्या मॅडमनी स्वागत करावं असं विनंती करते. मॅडम यांचंही या ठिकाणी स्वागत मॅडमना करावं विनंती करते. यांचंही या ठिकाणी स्वागत करते.
पाटील साहेबांचं का?
आम्ही पण वेळोवेळी करत असतो, परंतु दुसऱ्यांनी केलं तर जास्त त्याचा इफेक्ट होत असतो. त्याचप्रमाणे डॉक्टर मॅडमनी पण खूप छान असं म्हणजे पर्सनल एक प्रकारे माहिती सांगितली मुलींना, त्याबद्दलही मी त्यांचं खूप आभार मानते. आणि सगळ्यांनी वेळात वेळ काढून आज आमच्या शाळेमध्ये आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि कार्यक्रम संपला.
काय होतं माहितीये का, मी एवढ्यांना का बोलवतो, त्यांनाही विश्वास होतो. किती मस्त.
घरची मुलं काय प्रॉब्लेम नसतो.
नाही का, बरोबर.
काय रे बा, तू तिकडे बसतोस का? इकडे बस, बस इकडे.
हा, हा, खाणार ना? का टाकायचं नाही? तुला लागलं तर मी परत देतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.